नमस्कार, आपण आज भेटणार आहोत लाखो हजारो मराठी सिनेविश्वातील रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या, माहेरची साडीपासून अगदी नव्या नव्या संकल्पनांपर्यंत सगळं उलगडत जाणारे हे जे चंदेरी विश्व आहे त्यात अगदी अढळ असं स्थान असणाऱ्या आमच्या लाडक्या अलकाताई कुबल यांना वजनदार हे अतिशय सुंदर नाटक त्यांनी रंगभूमीवर आणलेलं आहे. त्यानिमित्ताने त्या सोलापूरला आलेल्या आहेत. तर त्या निमित्तानं आपण त्यांच्याशी आज काहीतरी दिलखुलास गप्पा मारूया, ऐकूया त्यांच्या शब्दात. ताई नमस्कार, तुमचं सोलापुरात स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार. येस, सोलापूरच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना मनापासून नतमस्तक प्रणाम.
<laughs> Thank you.
<laughs> बर.
वजन, मी थेट नाटकाच्या मुद्द्यावरतीच येते कारण तुमचा सगळा प्रवास आमच्या रसिकांना अगदी मनापासून माहिती आहे.
हं. हो, सगळ्यांना माहिती आहे. हो.
पण असं आगळं वेगळं नाटक रंगभूमीवर आणावं हे कसं सुचलं?
नाही, मला एकतर त्याच वेळात एक तर हल्ली जरा वाटत होतं की जरासं आता मी काय तीनशे पासष्ट दिवस बिझी नसते, तेव्हाही बऱ्याच वेळा म्हणजे महिन्या वर्षातून बारा पंधरा सिनेमे, त्यामुळे नाटकाला वेळ देण्यासाठी नव्हता माझ्याकडे. पण आता वाटत होतं एखादं चांगलं नाटक करावं.
अच्छा,
तर नेमकी चार पाच नाटकं आली होती नवीन नवीन. तर नेम संपदा कुलकर्णी जोगळेकरांनी मला हे नाटक विचारलं जवळजवळ नोव्हेंबरमध्ये गेल्या दोन हजार चोवीसच्या. तर मी म्हटलं संपदा सध्या मला वेळ नाही, माझं आत्ताही चार पाच महिन्याचं शेड्यूल पॅक आहे, तर आपण तीन चार महिन्यांनी विचार करू. मला वाटलं ती कोणाला तरी विचारेल, एवढे महिने कोणी थांबत नाही हल्ली. पण पुन्हा संपदाचा फोन आला, अलकाताई मार्चमध्ये, अलकाताई आता आपण वाचन करूया का? तर मला नवल वाटलं, म्हटलं चालेल ठीक आहे, मला वाचन आपण करूया, पण आवडलं तरच मी काम करेन, असं नको की मी थांबले एवढे दिवस आणि आता या नाही म्हणतात. तर म्हणाले नाही नाही, तुम्हाला स्क्रिप्ट आवडलं तरच काम करा. माझ्या घरी वाचन झालं आणि ह्यांनी याचे प्रायोगिक प्रयोग केले होते राज्य नाट्य स्पर्धेला वेट लॉस या नावाने.
ओके.
तर त्यातल्याच सगळ्या कलाकारांनी वाचन केलं. म्हणजे माझी भूमिका करणाऱ्या हर्षदा बोरकर होत्या, त्यांचंही मला कौतुक वाटतं की त्यांना माहिती आहे की माझी भूमिका आता अलकाताई करणार आहेत, तरी त्या ऐकवण्यासाठी आल्या होत्या.
हां.
हे त्यांचं विशेष कौतुक. आणि तेव्हा त्या सगळ्यांच्या वाचनाने माझ्यावर खूप इम्पॅक्ट झाला की मी म्हटलं नाही मी करते आता हे काम. आणि आमच्या मग रिहर्सल आठ दहा दिवसात सुरू पण झालं आणि ते प्रोसेस सुरू.
वजनदार हे नाटक द्वयार्थी आहे का? भूमिकेचं वजन का पात्रांचं वजन किंवा संहितेचं वजन का खरोखर वजन घटवणारं वजनदार नाटक आहे?
खरोखर वजन घटवणारं वजन आहे यातलं, कारण आधी मी खूप जाड असते, ते सगळं पॅडिंग लावून वगैरे ते आहे सगळं, जवळजवळ अठ्ठ्याऐंशी नव्वद किलो वाटली पाहिजे एवढं वजन ते करावं लागतं आणि नंतर ती कसं घटवते.
हम्म.
पण हा नाटकाचा विषय नाही आहे तो, तिच्या त्यामागे उद्देश काय हे फार महत्त्वाचं आहे. आणि शेवटी एक ट्विस्ट आहे पंधरा मिनटं नाटकात की सगळ्यांना शॉक बसतो, अरे बापरे, असं तोपर्यंत तर्कवितर्क लढवले जातात की का वजन कमी करते असं वगैरे सगळं होतं. आणि जरा शेवटी आहे अलका कुबल टच, डोळ्यात पाणी येणारं ते आहे सगळं. तर खूप छान आहे, मजा येते करायला. एक तर पहिल्या वेळी जरा हसत खेळत जाणारं गमतीदार नाटक, विनोदी अंगाने जाणारं, आणि नंतर ते एका विशेष फॅमिली ट्रॅकवर जातं.
विनोदी अंगाने.
म्हणजे मुलाशी नातं तिचं, सुनेशी नातं, घरातली जी मेड असते तिच्याशी पण तिचं एक वेगळं नातं, तिचा एक मित्र जो तिच्या आयुष्यात खूप तिला मदत करत असतो तो आहे, असं आहे ते.
हा. अच्छा, म्हणजे बहुरंगी आयामी हे नाटक किंवा अंग उलगडणारं आहे.
असं नाट नक्कीच आहे. खूप छान. आणि मला आता काम करताना असंच हवं होतं की काहीतरी वेगळं करायला मिळावं, कारण टिपिकल करणाऱ्या भूमिका खूप आल्या होत्या, म्हणजे कंटाळा आला त्या गोष्टीचा.
हा.
तर ना
मी कुठेतरी असं ऐकलंय म्हणजे माध्यमांवरतीच की तुम्ही या नाटकासाठी दहा किलो वजन कमी केलंय का?
हो, ऑलरेडी मी दहा किलो खरंच कमी केलं, पण योगायोगाने मी वजन कमी केलं आणि मला हे नाटक आलं.
क्या बात है.
कारण नंतरच्या ह्याच्यात मी बारीक दिसले पाहिजे हे पण महत्त्वाचं होतं, कारण खूप जाड असते आणि मग ती बारीक होते वगैरे.
हो.
कारण मुळात खूप जाड अभिनेत्री घेऊन उपयोगाचं नव्हतं. म्हणजे आत्ताच्या आहेत की खूप छान छान ॲक्ट्रेसेस आहेतच, पण त्या नंतर बारीक दिसणंही गरजेचं होतं.
हम्म.
त्यामुळे ते दोन्हीचं लक्षात घेऊन मी आता त्यासाठी झालेच.
अच्छा. हा जो प्रवास आहे तो महाराष्ट्रातल्या प्रत्येक गृहिणीला एक वेगळा चाम देणारा किंवा प्रेरणा देणारा ठरणार आहे का?
नक्कीच. मला असं वाटतं एकतर आपल्या आयुष्यात आपण कितीही काही असलो, म्हणजे फक्त काय वजन आहे म्हणून बाईची ओळख, आयडेंटिटी काही कमी होत नाही. पण मला असं वाटतं की तरी आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही वेट वजनाकडे कॉन्शियस असायलाच हवं, फिट राहणं गरजेचं आहे.
फिट राहणं गरजेचं आहे.
आणि त्यापेक्षाही वजनदार तुमचं समाजातलं स्थान आहे. म्हणजे तुम्ही कोणीही असा, कुठल्याही करिअरमध्ये असा, पण ते एक वेगळं स्वतःची ओळख असणं फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
त्या दृष्टीने ही बाई अशी वजनदार असते आणि तब्येतीने पण.
क्या बात.
त्यामुळे खूप मजा येते काम करताना. खरंच.
अच्छा, मी एक शेवटचा प्रश्न असा विचारते की तुम्ही खूप काम केलेलं आहे, म्हणजे मोजता येणार नाही इतकं, पण या नाटकावर तुमचं मला विशेष प्रेम असल्याचं दिसतंय आणि वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही हे सांगताय प्रत्येक वेळी की
हम्म. आम्ही कारण मी करतेच आहे एन्जॉय. म्हणजे असं होतं की मीच एन्जॉय नाही केलं तर माझे प्रेक्षक कसे एन्जॉय करणार?
हम्म.
सर्वात प्रथम वाटतं कुठलीही भूमिका तुम्हीच काहीच नाही या भूमिकेत, काय रटाळ असं म्हटलं तर तुम्हालाच हे फिलिंग असेल तर समोरच्याला ते फिलिंग कसं येईल चांगलं आहे म्हणून. तर तुमचीच इन्व्हॉल्वमेंट असेल, तुम्हीच एन्जॉय करत असाल तर प्रेक्षकही एन्जॉय करतात. त्यामुळे मला वाटतं हे निश्चितच प्रेक्षकांना आवडतं.
आमच्या महिला प्रेक्षकांना व इतर तरुणींना आणि इतर सर्व प्रेक्षकांना काय सांगाल?
हो, खूप किस्से, म्हणजे महिला एवढ्या भेटायला येतात, म्हणजे विशेष करून महिला येतात आणि सगळ्या एज ग्रुपच्या, कॉलेजच्या तरुणी पण असतात, त्याचं नवल वाटतं.
हां.
त्यांना वाटतं खूप आमच्या जाडपणावर आहे. हल्ली बऱ्याच मुली पण जाड असतात, त्या दृष्टीने येतात आणि नाटक म्हणून आवडतं.
<laughs>
मग बरं वाटतं की अरे वा, यूथ क्राऊडही एवढा नाटकाला येतोय, याचं कौतुक वाटतं.
हं, हं. म्हणजे प्रत्येकाच्या मनाशी जोडलेला हा विषय आहे आणि प्रत्येकाला तो हवा हवासा किंवा कमी करणं किंवा जे आपलं अस्तित्व आहे ते टिकवण्यासाठी.
जोडलेला विषय आहे नक्कीच. हो. बरोबर. आणि माझ्याबरोबर माझ्या या नाटकात म्हणजे आमचा तो अ, अभिषेक देशमुख आहे, ज्याने आई कुठे काय करते मध्ये यशची भूमिका केली.
हं. हो.
साक्षी पाटील, पूनम सरोदे, अभय जोशी, सगळेच जण मस्त कामं करतात.
संपदाताई स्वतः खूप छान अभिनेत्री आहेत, खूप संवेदनशील अभिनेत्री.
खूप छान लेख, एक तर अभिनेत्री आहेच ती, खूप चांगली लेखिका आहे. तिचे संवाद तर काय काय एवढे अप्रतिम आहेत.
उत्तम माणूस पण उत्तम आहे.
माणूस म्हणून पण संपदा खूप चांगली आहे.
त्यांच्या लिखाणाचा हा वेगळा पैलू या ठिकाणी उलगडलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हंड्रेड खूपच छान. म्हणजे मी संपदाबरोबर अ, फक्त आमची ओळख अशी डायरेक्ट खरंच नव्हती. आम्ही फोनवर माझ्याच एका सिरियलसाठी बोललो होतो. मी तिला स्क्रीनवर पाहिलंय. पण त्यापेक्षाही मला आता तिचं लिखाणही तेवढंच आवडलं. पण मी तिला म्हणते आता काम कर. अ, एका चांगल्या अभिनेत्रीला लोक मुकतात, तर मला वाटतं तिने कामही करावं कधी-कधी. <chuckles>
तुम्हाला या नाटकाबद्दल रसिकांना काय आवाहन करावंसं वाटेल?
मला म्हणायचं आहे की रसिकांना आम्ही जिथे-जिथे जातोय प्रेक्षकांना नाटक खूप आवडतंय. आम्हाला भेटायला नंतर एवढी गर्दी असते फोटो काढण्यासाठी वगैरे. हे नुसते फोटो काढणारे वेगळे, पण आता आम्हाला एका पुण्याच्या प्रयोगाला एक बाई रडत आल्या की मी माझ्या अम, नवऱ्याबद्दल असं असं केलं होतं, आता मी हे सांगितलं तर विषयच एक्सपोज होईल. तर अशा पद्धतीने अनुभव आम्हाला खूप येतात. एक म्हणाले मी ह्याच गो- गोष्टीवर स्वतः मेडिकल ऑफिसर होती, केलं होतं. तर असं ते बरेच जण भेटायला येतात. तर त्यामुळे ते खूप जवळचं वाटतं की महिला एवढ्या भेटायला येतात की अजून आनंद होतो. कारण सिनेमाला तो आनंद नसतो. प्रीमियरला प्रेक्षक भेटतात, पण ना लाईव्ह कला असते इथे नाटक, त्यामुळे प्रेक्षक भेटतात.
लाईव्ह कला असते.
तर पाहायला.
ज्या जाड महिला आहेत म्हणजे त्या स्वतःला असं समजतात, अर्थात व्यक्तिमत्व महत्त्वाचं असेल तर तिथे काही शरीराचा फिगर कशी आहे काय हा महत्त्वाचा नाही.
हं. अ, येते. आणि मला असं वाटतं आपण जाड असू दे बारीक असू दे, आता ठीक आहे मला वाटलं कुठल्या तरी स्टेजला बारीक व्हावं, पण असा न्यूनगंड असता कामा नये.
हां.
मला असं म्हणायचं आपला कॉन्फिडन्स आपण कुठे घालवायचा नाही. आपण आपलं आयुष्य एन्जॉय करतोय, कोणाबद्दल काही नाही, पण आपल्या आरोग्यासाठी थोडं फिट राहणं गरजेचं आहे.
एक अभिनेत्री म्हणून तर तुम्हाला हे नाटक स्पर्शूनच गेलंय, पण एक स्त्री म्हणून तुम्हाला कुठला नाटकाचा असा मुद्दा किंवा असा पॉइंट फार भावून गेलाय मनाला, त्याचा मला एक किस्सा आवडेल.
हं. माझ्या तोंडी असे बरेच डायलॉग्स आहेत या नाटकात, कारण मी माझं ऑपरेशन झालं दोन हजार सातला तर एकशे दहा किलो झाले होते. त्यामुळे मी खूप ऐकलं आहे लोकांचं. त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात. मी सहा महिने बेडवर होते, मग मला ते उभं राहायला वेळ गेला.
हो.
आणि मग अ, ह्या सगळ्या म्हणजे माझं वजन वाढलं का हे पण किती जणांना माहिती नसतं.
कारण मी डिलिव्हरीत कधीच वाढले नाही, फिट झाले पुन्हा दोन्ही मुली झाल्या, पण मी त्या ऑपरेशन नंतर खूप वाढले आणि मग माझी तब्येत कमीच होईना. माझ्यावर अजूनही मी जमिनीवर बसू शकत नाही, सगळं आहे. पण मला त्यावेळी बरेच लोक म्हणायचे, तुम्ही पडद्यावर कामं करता, तुम्हाला वाटत कसं नाही एवढं वजन वाढलं वगैरे.
हम्म.
म्हणजे डोळ्यात पाणी येता येता कंट्रोल करायचं की अरे काय यांना माहिती नसतं की काय आपण कशातनं चाललो आहे. म्हणजे आपल्यावर आता फक्त मी चालणं करून, वॉक करूनच मी कमी होऊ शकते.
मग त्यातलाच एखादा प्रसंग या ठिकाणी मॅचअप होतो.
आणि आहे आहे आणि मला ती भूमिका त्यामुळे खूप जवळची वाटते.
<laughs> ताई, तुम्हाला या नाटकासाठी प्रचंड शुभेच्छा. जसं नाटकाचं नाव वजनदार आहे तसंच तुमच्या नाटकाला वजनदार यश प्राप्त व्हावं, हजारो प्रयोग याचे महाराष्ट्रात आणि परदेशवारीसाठी सुद्धा व्हावेत अशी BR NEWS कडून आपल्याला शुभेच्छा आहे.
Yes, thank you very much ताई, thank you.
धन्यवाद.